तर आता तुम्हाला मागे दिसेल मंदिर, खूप भारी आहे छोटं. असे जे मोठमोठी म्हणजे अशी मोठी मंदिरं टाईप आहे ना तेच उघडं आहे. बाकी इथं कोणतं तरी डेकोरेशन आहे वाटतं. हा एक नंबर कर्वे चौकात होतो आपण डायरेक्ट आणि म्हणून आहे एक नंबर केलाय बरं का, एक नंबर विषय विषय खोल केला. तर आता धार आणि दुर्वा घ्यायच्यात आणि हा एकच पूर्ण नऱ्यात एकच उघडा आहे हारवाला, बाकी सगळे बंद आहेत. तर इथं एकदम गोड गणपती बसवलेला आहे आणि प्रॅक्टिससाठी आलेले आहे फक्त शनाया मॅडम. आणि हा उद्याचा स्टेज असणार आहे यांचा, इथं परफॉर्मन्स आहे. रिहाचा सोलो, अवंतिकाचा सोलो, मायराचा सोलो आणि ह्यांचा ग्रुप डान्स हा इथे होणार आहे. इथे हे स्टेज आहे त्यांचं, खूप मस्त स्टेज बांधलंय त्यांनी. तीनच मुलं आली आहेत, बाकीची यायची बाकी आहेत. रिहा स्पीकर आणणार आहे आज, कारण मायरा सुट्टीवर आहे. सो आणि बाहेर पडायला लागलाय पाऊस खूप जास्त. हे असे म्हणते की हिच्याकडे खूप सिक्रेट्स आहेत, सिक्रेट आहे म्हणे हे जी लाईफ ही म्हणते सिक्रेट आहेत माझ्याकडे खूप. नेक्स्ट इयर सोलो नहीं, बस खत्म. Bye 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 bye. Okay कल आता हूँ. चॉकलेट कल. हिचं नाव बटाटा आहे. चलो बाय बाय. तर आता झालेलं आहे, संपलेलं आहे. रुको, हँड जॉईन करो. डे 3. आज गाडी नाही घेत कारण आकाश सरांच्या गाडीवरनं जायचं आहे आणि आकाश सर यायला लागल्यात. आकाश सर रस्त्यात आहेत. सुंदरीला पण ब्रेक होईल आणि उद्या सुंदरीला जरा सर्व्हिसिंगला टाकू आणि त्यांचीच गाडी घेऊन जरा फिरू. देवदर्शन, गणपती दर्शन, पुणे दर्शन त्यांच्याच गाडीवरनं करू. छकुली पण यायला लागली मला सोडायला खाली.
लहान मुलासारखं म्हणतोय मला खाली चल सोडायला.
मग काय आलं पाहिजे का नको हिने? हिने आलं पाहिजे का नाही? हे बघा आता एक मिनिट बघा, मी माझ्या आत्याच्या घरी चाललोय.
शाळेत चाललाय असा.
हा कुठला टीचर असतो असा?
पिशवी घेऊन.
असा कुठला टीचर असतो बाई?
पिशवी तर बघा.
पिशवी बघा कशी तू सोडते. असं वाटायला लागलं मी माझ्या आत्याच्या घरी चाललोय. आमच्या आत्याच्या घरी गणपती बसतो, तिकडे चाललोय.
आकाश सर खाली घ्यायला यायला लागले, मी बाय गेलं तर मला म्हणतो खाली चल की सोडायला. <laughs> काय वेगळंच आहे.
सोडायला आलं पाहिजे हिने बाई, कारण कसं आहे, आमच्या आत्याच्या घरी का नाही गणपती बसतात. आमच्या आत्या लवकर सोडत नाही मला गणपतीसाठी गेल्यावर.
चल.
अवघड. हे असे सगळं पोरं करतात पोरीसाठी, पण माझी छकुली माझ्यासाठी करते. दरवाजा उघडणं बंद करणं.
Because I am so so lucky to have her in my life.
एवढं एवढं करेक्ट इंग्लिश, एवढं करेक्ट.
हैच्या गावात संपलं रे इंग्लिश. <laughs> इंग्लिशला मी आज चोपलंय बरं का भाई, चोपलाय मी इंग्लिशला, इंग्लिशला खोलवर चोपलाय मी आज. यायच्या गावात कोंबडी काळी, संपला विषय भाई. माझ्या आत्याच्या घरी आकाश सर सोडणार आहेत मला. आज मी काय घेतलं नाही बघा, हेल्मेट बिल्मेट काय नाही, फक्त हेच घातलं एवढंच. कारण आज क्लास वगैरे काय काय नाही, शाळेतून डायरेक्ट घरी यायचं आहे.
त्याच्यामुळे एवढं खुश आहे की बऱ्याच दिवसांनी ह्याच्या आता क्लास संपतात. <laughs>
नाही नाही, खुश नाही, मला पोरांची आठवण येईल भाई. मी कालच बोललोय, मला लय आठवण येईल पोरांची. गवाळी कशी जरी असली तरी माझी होती.
तरी एक दोन क्लास चालू राहणार आहेत.
हां, दोन म्हणजे क्लासेस आहेत चालू, पण ती पोरं जे होती का नाही ते सगळे आठवण करून.
नाही दिसत.
माझी छकुली मला गेटपर्यंत सोडायला यायला लागली हो.
काय खुश होतोय लहान मुलासारखं.
मला चांगलं वाटतं तू सोडायला आले की खाली.
मग रोजच तर येते.
मी तुला सोडायला येत असतो, तू नाही. तू मला दारापर्यंत सोडतेस रोज. <laughs> जा बाबा इथनं आता बस.
कारण मला आवरायचं असतं पुढं.
आज आवरायचं नाही का?
आज पण आवरायचं आहे. आता ते काका येतील 8, 8:15ला. त्याच्या आधी मला माझं आवरायला लागेल.
ही रोज फरारीने जाते आणि फरारीने येते.
<laughs> रिक्षा.
<laughs> आला हिरा ठाकूर तिला बघ.
तस ते थांबले नाहीत ना खाली?
हा ना, यस. नाही यायला लागलं, वरच यायला लागलं. काय माहीत.
बघ, फोन कर.
एक मिनिट फोन. टाळा टाण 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 टाळा टाण टाळा टाण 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 टाळा. No copyright music.
Bag घेऊनच चाललाय का ब्रश?
तर विषय असा आहे की आकाश सर चाललेले आहेत आपल्या गावाला. हा बघा, तर ते चालले आहेत गावाला, त्यांना स्वारगेटवर सोडायचं आहे. आम्ही स्वारगेटच्या जस्ट अलीकडे बघा, स्वारगेटचं ब्रिज आहे इथं. त्यांना चहा प्यायचा आहे. चहा पिऊन झाल्यानंतर त्यांना बाय बाय करायचं आणि आपण जायचं आहे आपल्या मार्गी. तर आता चहा प्यायला थांबलो आपण. ते चाललेत गणपतीसाठी घरी, आहे का नाही? किती किती महिन्यांनी चालले
हा, एक महिना झाला.
बघा, एक महिन्यानं चाललंय माणूस. आणि मी बाई नाही माहीत कधी गेलेलो घरी. तर विषय असा आहे की आकाश सरांना आपण सोडलेलं आहे स्वारगेटवर, त्यांना मिळाले बस, ते गेलेत. आणि आता आपण चाललोय पुण्या सिटीतून आतूनच. जाता जाता जेवढे पण गणपतीचं दर्शन देखावे दिसतील आपल्याला ते कॅप्चर करत जायचंय. प्लॅन नव्हता, मी म्हणतोय सिटीत आलोय तर प्रॉपर करूयाच ना. माझ्याकडे 3 तास आहेत, त्याच्यानंतर क्लासेस आहेत, म्हणजे क्लास नाही आहे, शो आहे आज. बारक्या पोरांसाठी जावं लागणार आहे मला. सो निघूया. जेवढं पण गणपतीचं दर्शन होऊ शकतं, दाखवता येईल तेवढं दाखवेन मी. समोर बघा, पहिल्यात आधी पुणे फेस्टिवल 2025.
एक नंबर डायरेक्ट घुसलेलो आहे आपण. हे झाड बघा, हे कसलं भयानक आहे बघा ना, किती जुनं आणि खूप मस्त आणि खूप सुंदर असं झाड आहे. तर विषय असा आहे की गणपतीच्या वीकमध्ये ना सॅटर्डे संडे आणि शेवटचे दिवस भरपूर गर्दी असते, त्यामुळं आपण ट्राय करायचं की लवकरात लवकर मानाचे 5 गणपती आणि जेवढे डेकोरेशन नवीन नवीन झाले ते काही कवर करायचं. तर आज बघू किती काय होतं आहे त्याच्यावर ठरवू. भाई इथं एवढं भारी केलं आहे, पण हे सगळं लाईटिंग दिवसाची काय दिसणार आहे, रात्रीचीच मजा येईल इथं खतरनाक. आणि त्यातल्या त्यात का नाही ओ उलट, त्यातल्या त्यात असा विषय आहे की खूप सारे मंडळ आहेत ना त्यांची झाकूनच आहेत. 3:30 वाजलेत त्यामुळं काय मंद हो बघा. साने गुरुजी मंडळ एक नंबर. हा हा उघड आहे, आपण इथं लावून जाऊ. तर आता आपण साने गुरुजी तरुण मंडळ जवळ आलोय. खूप भारी बनवलं यांनी, प्रॉपर मंदिरासारखं आहे. कशाचं आहे काय माहीत, नाही नाही खूप भारी बनवलं आहे बघा ना समोर. एक भाई एक नंबर प्रॉपर मंदिर बनवलंय ना, बघा ना, पिलर टू पिलर एक नंबर. वर बघा, पिलर टू पिलर म्हणजे असलं भारी बनवलंय ना मंदिर. आणि समोर गणपतीचे बनवलंय हे बघा ना, खूप भारी बनवलंय बरं काय, खूप भारी आहे. आता पूर्ण हे आहे आत बघा, प्रदक्षिणासाठी बनवलंय असं प्रॉपर मंदिर उभारलंय भाई, प्रॉपर बघा प्रदक्षिणासाठी पण आहे एकदम मस्त पैकी. मोपेट घेऊन यायचं हेच, कुठं पण लावू शकतो आणि पटकन दर्शन घेऊ शकतो. आता जरा तुम्हाला महालक्ष्मीचं दर्शन देतो बघा.
दादांचं फोटोसाठी कसं करायचं? व्हिडिओ चालू होती मला वाटतं. फोटो चालू करायचं आपल्याला.
छोटंसं मंडळ आहे.
पण आता हे रात्रीचं खूप चांगलं दिसेल बघा, रात्रीचं. दिवसाचं पण खूप भारीच दिसतंय, पण रात्रीचे कसे लाईट्स वगैरे असतात, लाईटिंग वगैरे असतात. आताच्या <laughs> मंडळात पोरांनी बाई फोटो काढू काढून एक तर म्हणला की संपला, म्हणला दादा संपली आणि चार्जिंग संपवली दादा. इथं कोणतं तरी डेकोरेशन आहे वाटतं, फक्त डेकोरेशन आहे आणि इथं मंडळ आहे. तर इथं गणपती आहे आणि इथं डेकोरेशन आहे. तर ह्याच्यासाठी आपल्याला संध्याकाळीच यायला लागेल. पुढं बघूया अजून. खूप सारी मंडळं ना बंदच आहेत ऑलमोस्ट. काय काय जे खूप मोठी मंडळ आहेत तेच, अगो बाई अगो, जे खूप मोठी मंडळ आहेत तेच हे आहेत, चालू आहेत. बाकी सगळी मंडळे बंद आहेत, बंद. अहो इथं जाऊन बघूया, हे खुलं आहे, हे खुलं आहे. तर हे नवनाथ मंडळ आहे, इथंच आहे, अलका टॉकीजच्या समोरच आहे मंडळ आहे. भारी मंदिर बनवलंय, आज जाऊया. आणि शिवलिंग पण आहे आणि गणपती आहे, महादेवाची शिवलिंग पण आहे. नंदी महाराज, शिवलिंग आणि इथं गणपती बाप्पा. खूप भारी आहे छोटं. असे जे मोठमोठी म्हणजे अशी मोठी मंदिरं टाईप आहे ना तेच उघडं आहे, बाकी सगळं, बाकी खूप सारी मंडळ बंदच आहेत. अलका टॉकीज जवळ आहे आता आपण. आता तिथनं लेफ्ट मारायचं आहे, पण एवढी गर्दी आहे ना भयानक राईटला, म्हणजे पेठेत इम्पॉसिबलवाला विषय आहे. तर आपण आज जायचं नाही आहे, कारण आपल्याकडे दिवस वेळ कमी आहे. हां म्हणजे दिवस छोटाच आहे. सो आता आपण इथनं राईट मारू अलका टॉकीजच्या तिथनं कोथरूड डेक्कनच्या तिकडे जाऊ, हॅराला फोन करू, घरी आहे का बघू, तिथं 10-15 मिनटं थांबू. आणि आज शो आहे पारख्या पोरांचा, तर तिकडे जायचा प्रयत्न करू. जर इथनं मेट्रो जाताना दिसली ना तर एकच नंबर, पण लांब लांबपर्यंत मेट्रो दिसत नाही, फक्त ट्रॅफिक दिसतंय भाई. इथनं आपण मारायचं आहे लेफ्ट. ऑलमोस्ट मंडळं बंद आहेत, ऑलमोस्ट सगळी मंडळं बंद आहेत. मग आता आपण जाऊया हॅरेच्या घरी, मोबाईल पण चार्ज करू, गोप्रो पण चार्ज करू आणि तिथूनच बाणेरला निघायचं आहे. आता व्ह्यू बघा पुढं. आता आता वापस युटर्न मारून चाललोय, कारण तिथं मध्ये ना एक मंडळ आहे. हाय हाय एकंड पण रस्ता आहे. खूप एक नंबर दिसलं मला जाताना ते. मोपेट असल्याचा हा विषय आहे बघा, रपारप जाता येतं, रपारप गाडी टर्न करता येते, मंडळातच निघतोय डायरेक्ट. खूप भारी मंडळ आहे, जाऊया बघूया. आणि मग हाय तो सेम प्लॅन. बघा रस्ता पण चालू आहे आणि डेकोरेशन पण केलं आणि मंदिरच उभारलं यांनी पण. मग आपण डायरेक्ट आता इथं जाऊ. खूप भारी बनवलंय राव. मग चाललो आपण खालून.
तर आता तुम्हाला मागे दिसेल मंदिर. बघा या. चलो, पुढं पण एक छोटं मंडप आहे, एकदम छोटं, बहुतेक ते गल्लीतलंच मंडप आहे. हा बघा. पण एवढं आहे, मंडळ एकदा तयार झालं ना, बारकी पोरं येणार राव, जीव टाकते त्या जीव. मला तर एवढं आठवायला लागलं माझ्या गल्लीतलं, भाई साब काय काय करायचो आम्ही. पण आता गेले 15, 16, 17 वर्ष झाले, सगळे कामं धंद्याला लागून आपलं चालू आहे सगळं. वरून जायचं होतं पण मंडळ खाली दिसला, मग खालून आलोय. आता आपण नल स्टॉपच्या तिथं आहे आणि इथं पण एक मंडळ आहे चालू. बघा भारी आहे, लाइटिंगच आहे इथं पण. छोटंसं आणि खूप गोड मंदिर आहे. या एरियात ना, नल स्टॉपच्या एरियात सगळीकडे ना लाइटिंगचे शोज असतात खूप चांगले चांगले. आता ते रात्रीच चांगले दिसतात. हा वरती ब्रिज दिसतोय तो नल स्टॉपचा ब्रिज आहे आणि समोर हा नल स्टॉपचा चौक आहे. मंडळ वन मो मंदिरच आहे इथं पण, मंदिरच. ओमकार मंडळ आहे, ओमकार. आणि पुढे एक आहे बघा लोकमान्य मित्र मंडळ. बहुतेक तिकडं पण गुफा वगैरे काहीतरी केलंय, महादेव आहेत वरती, गुफा वगैरे काहीतरी केलंय यांनी, बनवलंय वेगळं. हे पण बंदच आहे, खूप सारी बंदच आहेत मंडळी. मंडळी म्हणतोय मंडळ. हा बघा इथं पण गुफाच बनवली आहे, अर्धच आत आहे बघा तर विषयावर. हा एक नंबर. कर्वे चौकात होतो आपण डायरेक्ट आणि समोर महाराजांचा पुतळा आहे आणि त्याच्या साईडलाच म्हणजे राईट साईडला ना समक्ष गावकरी मंडळ कोथरूड म्हणून आहे. एक नंबर केलाय बरं का, एक नंबर. विषय विषय खोल केला. अयोध्या मंदिर उभारलंय, प्रॉपर अयोध्या मंदिरच उभारलंय यांनी. आणि समोर महाराज पण आहेत आणि गणपती बाप्पा पण आहेत आणि कृष्ण पण आहेत, म्हणजे हां कृष्णच आहेत. हो भाई लोक खतरनाक असतात बरं, गिम्बल विम्बल घेऊन येतात सगळा शॉर्ट बीट घ्यायला, खतरनाक असतात, पॅशनेट पॅशनेट लोक असतात भाई. चलो आता हॅरीच्या घराच्या शेजारीच आहे मंडळ, वरती मारुती रायात. निघूया आता.
संजय, संजीत मेरे भाई, संजीत मेरे भाई दिखे बहुत दिन से मेरे भाई.
अंडरग्राउंड आहे आपण.
अंडरग्राऊंड, जमिनी खालून आत्ताच निघला साळुंखे. मोरया. सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, मोरया. तर आजचे मानकरी होते, आरतीचे मानकरी होते माननीय श्री के. एम. वैशाख.
हेलो गाइस, थोड़ा लेट हो गया, पार्टी वार्टी चल रही थी, फिर मैं आ गया <laughs> फुल रंगीला बनके.
अच्छे लग रहे हो बहुत. पहिल्यांदा याला असं बघितलं रंगबिरंगी वैशाख. विषय भाई, हार्ड असतो विषय भाई.